पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है। भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, जब तक सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पवित्र संविधानाचा, पवित्र संविधानाचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
भारतरत्न Ambedkar, कायदेतज्ञ Ambedkar, ओबीसी आरक्षण, Ambedkar, एस सी एस टी आरक्षण, Ambedkar, घटनेचे शिल्पकार Ambedkar, कायदेतज्ञ, अर्थतज्ञ, हिंदू कोड बिल, हिंदू कोड.
तहसील कार्यालय इथे उपस्थित झालेली आहे अ, मोर्चा नोंदवण्यासाठी. हा मोर्चा जो आहे तो परभणी तालुक्यात, परभणी जिल्ह्यामध्ये झालेला जो अत्याचार आहे, म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये एका मागासवर्गीय समाजाच्या व्यक्तीची व्यक्तीचा जीव जाणा आणि हा जीव कसा गेला, काय गेला याच्याबद्दलचा खुलासा पोलिसनी करावा, याबद्दल तक्रार नोंदवण्यासाठी हा मोर्चा आज इकडे आम्ही काढलेला आहे. त्याच्यासोबत सोबतच अमित शहाजी आपल्या देशाचे गृहमंत्री यांनी जे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य राज्यसभेमध्ये केलेलं आहे आणि ते वक्तव्य करताना त्यांनी त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एका प्रकारे निंदा केली आहे, चेष्टा केलेली आहे आणि ती या जनतेला सहन झालेली नाही. त्यांनी त्यांच्या उल्लेखात म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेबांचं नाव घेणं आज सध्या एक फॅशनचा एक ट्रेंड झालेला आहे. पण त्यांना आम्हाला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं की अमित शहाजी, हा काही फॅशनचा ट्रेंड नाही, हा एक पॅशनचा ट्रेंड आहे. आम्ही बाबासाहेबांना बाबासाहेबांना मानणारे व्यक्ती आहोत, बाबासाहेबांना दाखवणारे व्यक्ती नाही. आणि तुम्ही अशा प्रकारची चेष्टा करून सर्वप्रथम सर्व जनतेची माफी मागावी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या भारतासाठी काम केलेलं आहे ते सर्व जनतेसाठी काम केलेलं आहे. मग तुम्ही जनतेची माफी मागावी, फक्त आंबेडकरवादी वादी जनतेची माफी न मागता संपूर्ण जनतेची माफी मागावी आणि तात्काळ आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा देऊन तुम्ही ती तुमची माफी जी आहे, तुम्ही तो तुमचे सगळे जे कार्य जे आहे त्याला एक, एक, एका, एका प्रकारे संबोधित करावं.
त्यांना त्या कुटुंबियाला एक कोटीची आर्थिक सहाय्य झालं पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरीवर घेतलं पाहिजे, ही एक आमची एक मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी राज्यसभेमध्ये जे स्टेटमेंट केलं आंबेडकरांच्या बाबत, हे स्टेटमेंट त्यांनी मागे घेऊन भारतातील ज जनतेची माफी मा माफी मागावी, त्याचबरोबर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. या निव्वळ बौद्ध समाजाचा किंवा आंबेडकरी जनतेचा अपमान नसून या भारतातील सर्व जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून भारत प्रथम, राष्ट्र प्रथम आणि नंतर सर्व, आणि म्हणून अमित शहाजी गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा. एवढं बोलून माझे दोन शब्द.